खरं तर विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे देखील या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात त्यांच्या मागे देखील कार्यकर्ते आहेत. स्वतः अण्णा बनसोडे आपल्यासोबत आहे. अण्णा, खरं तर तुम्ही देखील या मोर्चात सहभागी झालायत. काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या? या डीपी विरोधात संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस आज रस्त्यावर उतरली, काय मागण्या आहेत?
जो नवीन विकास आराखडा तयार केलेला आहे तो विकास आराखडा तयार करत असताना त्याच्यावर जे अधिकारी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा विकास आराखडा तयार केलेला आहे, सर्वात पहिलं तर ते अधिकारी चुकीच्या पद्धतीने या पिंपरी चिंचवड शहरामध्ये विकास आराखडा तयार करत असताना ज्या ज्या ठिकाणी त्यांनी आरक्षणे टाकलेली ती चुकीची आरक्षणे. आमचा मेन मुद्दा असा आहे की हे जे आता नवीन विकास आराखडा तयार केलेला आहे तो विकास आराखडा रद्द करावा आणि नव्याने विकास आराखडा तयार करावा.
खरं तर तुम्ही सत्ताधारी असून देखील आज रस्त्यावर उतरला आहात. आज भाजपने देखील तुमच्याबरोबर रस्त्यावर उतरणं अपेक्षित होतं. खरं तर हा पक्षाचा प्रश्न नसून तर शहराचा प्रश्न आहे. एकंदरीत काय भावना आहेत तुमच्या?
शहराच्या दृष्टिकोनातनं शहराचा विकास खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादाच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. ते विकासाचा ओढ असलेल्या या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी आरक्षण टाकलेले ते आरक्षण सर्व चुकीच्या पद्धतीचे, ज्या ठिकाणी जे आरक्षण पाहिजे त्या आरक्षणाची खरं तर गरज असते ते आरक्षण त्या ठिकाणी टाकलेलं नाही. आता वस्तुस्थिती बघितली तर तुम्हाला माहिती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या बॅक साईडची जागा आहे. खरं तर त्या ठिकाणी आम्ही गेल्या अनेक वर्षापासून माता रमाई नगरची शिवसृष्टी त्या ठिकाणी स्मारक झाले पाहिजे, त्या स्मारकाची जी जागा होती त्या जागेवरती आरक्षण टाकलं.
दादांकडे वारंवार तुम्ही हा प्रश्न उपस्थित केलाय डीपीचा. अजित दादांची काय भूमिका आहे? तुम्ही वारंवार पत्रव्यवहार देखील करत आहात.
शहराच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय दादांना हा जे नवीन विकास आराखडा तयार झालेला आहे तो विकास आराखडाच रद्द करा आणि नव्याने पुन्हा एकदा विकास आराखडा तयार करावा अशी आम्ही सूचना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शहराच्या विकासामध्ये ज्या नागरिकांचा सहभाग आहे त्यांच्या वतीने अशी सूचना आम्ही आदरणीय दादांना करणार आहोत.
निश्चितच आपण पाहतोय विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आपल्या सोबत होते. त्यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतलेला आहे, या मोर्चामध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्याचबरोबर आम्ही देखील अजित दादांना विनंती करणार आहोत की लवकरात लवकर हा पिंपरी चिंचवड शहरातील जो नवीन विकास आराखडा आहे तो रद्द व्हावा. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.